लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जात आहे. यामागं भावना आणि सद्भावना एकच आहे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये अनेक काही अडचणी, ह्या सगळे समस्या सोडवण्यासाठी, गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आधार देण्यासाठी ही लोकसभा निवडणुकीचा लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि मी अर्ज भरण्याला जात असताना मला एक विश्वास आणि खात्री का विजय हा निश्चित आपलाच आहे.
काल मुख्यमंत्री आले होते नगरमध्ये, त्यांनी सांगितले की विरोधकांचे आज हनुमान जयंती आहे, विरोधकांचे महायुतीचं अं, महाविकास आघाडीचं दहन करा असं काल त्यांनी संदेश देऊन गेले.
नाही, प्रत्येकाला व्यक्तिगत त्याचं ज्याचं त्याचं राजकीय भाष्य असतं, त्यामुळं त्या भाष्यावर आपण भाष्य करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. उन्हाचा इतका महाभयंकर तडाखा आहे आणि आपण उगं फॉर्म भरायचे आणि कार्यकर्त्यांना गोळा करायचं आहे आणि त्यांना कामधंदे सोडून त्रास देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट जनतेचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे मला एक खात्री आणि विश्वास आहे. त्यामुळं मी आज साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.